नाही, महामंडळाच्या वाटपासंदर्भात काल शिंदे गटाचे हेमंत पाटील माजी खासदार असतील किंवा संजय शिरसाट असतील, अशा काही लोकांना महामंडळाचं वाटप झालेलं आहे. पण सर्वच महामंडळं काही वाटप केले गेलेले नाहीत. त्यामुळे पूर्ण महामंडळांचं वाटप होईपर्यंत यावर सध्या तरी काही सांगणं अ, य- सोयीस्कर होणार नाही. किती महामंडळं आहेत, कोण्या पक्षाच्या वाट्याला किती आले हे महत्त्वाचं आहे. आणि काय आता एक ते दीड महिना निवडणुकीला राहिलेला आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार कदाचित होणार नाही, पण मंत्री अ, हे महामंडळं देऊन आपल्या पक्षाला थोडं मॉरल वाढवण्याकरता प्रत्येक पक्षाने तो प्रयोग केलेला असावा असा माझा अंदाज आहे. त्यामुळे शिंदे साहेबांच्या शिं नेत्यांना जरी ते भेटलं असेल याचा अर्थ भाजप आणि राष्ट्रवादी त्यातून अलिप्त आहे असं करता येणार नाही. एकूण महामंडळात अ, किती रेशो ठरला आहे, म्हणजे जर दहा महामंडळ असतील तर चार तीन तीन ठरला आहे का, जसं राज्यपाल कोट्यातल्या बारा नियुक्त्यामध्ये साधारण तीन तीन सहाचा रेशो ठरला आहे, तर हे सगळं वरच्या पातळीवर ठरतं. आणि आम्हाला अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जे काही ज्येष्ठ <coughs> ज्येष्ठ नेते असतील किंवा अनेक वर्षांपासून पक्षासाठी काम करणारे असतील त्यांना पण महामंडळावर पक्ष नक्की संधी देईल असा माझा विश्वास आहे.